आत्ता फक्त 3 मिनिटाचा आपण पोटाचा व्यायाम करतोय. मी आणि अर्चना करतोय. आम्ही दोघंही नवरा बायको आहोत. तुम्ही तुमच्या कुटुंबात म्हणजे हा व्यायाम स्त्रिया आणि पुरुष दोघेही करू शकतात. ठीक आहे. 3 मिनिटात टायमिंग लावतो. पहिल्यांदा आपण पाय पाठीमाग घेतोय. 20 काउंट करेन आणि नवीन लोकांनी 8 ते 10 करा. हां, स्टार्ट करतोय. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ओके. आता बघा, दोन्ही पाय स्ट्रेट करायचे. सिंगल पाय फक्त वर करतोय. पहिल्यांदा उजव्या पायानं सुरुवात करतोय. सिंगल पाय, या पायाचे 10, या पायाचे 10, अल्टरनेटला करतोय. ओके, उजव्या पायाने सुरुवात. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रेस्ट. नॉर्मल रेस्ट घ्यायची, लय पण नाही, कारण आपण 3 मिनिटात हे सेट मारतोय. आता दोन्ही पायाच्या मध्ये अंतर, हात पाठीमागं. ठीक आहे. पहिला उजवा कोपर डाव्याला होईल. ओके, स्टार्ट. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. स्पीड कमी पाहिजे. ओके, पाय स्ट्रेट. आता हाच पाय क्रॉस घेतोय आपण. एकाच पायाचे 10 वेळा करणार पहिल्यांदा. माझ्याबरोबर, स्पीड कमी. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. थोडीशी रेस्ट. पाय भरून आला तर थोडं थोडं हळूहळू करा. आता डावा पाय. हां, स्टार्ट. 1, 2, 3, कमी, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रेस्ट. आहे असं पाय स्ट्रेट, पाय पाठीमाग, हात पाठीमाग घ्यायचे. गुडघा फक्त सिंगल पाठीमाग घ्यायचा आहे. माझ्याबरोबर स्पीड मापात ठेवायचं. हां, ओके. पहिला उजवा पाय. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रेस्ट घ्यायची. हा व्यायाम डायरेक्ट आपण झोपून का घेत नाही, तर काही जणांना पोटात गोळा येतो, त्यामुळे याची सवय लागली तर भरपूर तुम्हाला एक्सरसाइज होणार आहे. हां, ओके. पाय फोल्ड, हात पहिल्यांदा डावीकडे आपण जाणार आहोत. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रेस्ट.
दोन्ही पाय पुढे घ्यायचे. आता अल्टरनेटला करतोय आपण. दोन्ही पाय अंतराळ घेणार आहोत, सिंगल वर खाली करतोय आपण. ओके, फक्त 3 मिनिट टायमिंग लावले आपण. हां, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. 3 मिनिट झाले, शेवट सेट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. ओके, तर अशा पद्धतीने आपला 3 मिनिटाचा वर्कआउट झाला आहे. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. सर्वात महत्त्वाचं, व्यायाम तुम्ही केव्हाही कुठेही कधीही घरात करू शकताय, बाहेर करू शकता तुमच्या वेळेनुसार. फक्त जर जेवला असाल तर फक्त हा पोटाचा वरती ताप पडतोय, 1 तास 1.5 तास 2 तासानंतर करा, जेवला असाल तर. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.